नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांच्यावर वारंवार टीका करूनही काहीच हाती लागत नसल्याने आज अखेर मतदानाच्या दिवशी तुतारी गटाकडून रडीचा डाव खेळला जात आहे, असा गंभीर आरोप अमोल मिटकरी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षावर केला आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून करण्यात आलेले आरोप ते धांदत खोटे असल्याचे मिटकरींनी नमूद केले आहे. तसेच आमदार अमोल मिटकरी म्हणाले, मतदानाच्या पूर्वसंध्येला रोहित पवारांनी केलेले आरोप आणि पैसे वाटण्याचा आरोप हा खोटा आहे. त्यांना त्यांचा पराभव दिसत आहे. त्यातून आता तुतारी गटाकडून आणखी व्हिडिओ अपलोड करण्यात आला आहे. ईव्हीएम मशीन ठेवलेल्या ठिकाणी सीसीटीव्ही बंद आहे. आता ही त्यांची शेवटची फडफड आहे, असेही मिटकरी यांनी यावेळी नमूद केले आहे. एवढंच नाही तर विशेष म्हणजे भविष्यात राष्ट्रवादीचा उमेदवार विजयी झाल्यास रोहित पवार नाचायला मोकळा असणार आहे. त्याचं रडगाणं सुरू होणार आहे. आम्ही अगोदर सांगितले होते की पैसे वाटले, गुंडागिरी, बँका उघड्या होत्या, ईव्हीएम सेट केल्या असे आरोप होणार असल्याचे मिटकरी म्हटले होते. हा फक्त रडीचा डाव खेळला गेलाय. आता अपलोड केलेला व्हिडिओ हा फक्त मूर्खपणा असल्याचेही मिटकरी यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. एवढंच नाही तर ही निवडणूक झाल्याच्या नंतर हेच रोहित पवार अजित पवारांसोबत येतील असा दावा देखील अमोल मिटकरी यांनी केला आहे. मात्र मिटकरी यांच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून खरंच रोहित पवार अजित पवार गटात येतील का असा प्रश्न निर्माण झाला आहे.